सोलापूरच्या खासदार प्रणिती शिंदे यांनी मतदारसंघातील जनतेच्या समस्या सोडवण्याचा धडाका सुरू केला आहे. सामाजिक, कृषी आणि रोजगार संबंधी प्रश्नानंतर आता त्यांनी banking क्षेत्राकडे आपला मोर्चा वळवला आहे. कोणतेही ठोस कारण नसताना बँकांकडून कर्ज प्रकरणे रोखण्याचे प्रकार केले जातात. या प्रकरणी खासदार प्रणिती शिंदे यांनी केंद्रीय अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांची भेट घेऊन कर्ज प्रकरणे नाकारणाऱ्या बँकांवर कारवाई करण्याची मागणी केली आहे. प्रणिती शिंदे या सोलापूर लोकसभा मतदारसंघात खासदार म्हणून निवडून आल्यानंतर त्यांनी मतदारसंघातील समस्या जाणून घेण्यासाठी गाव दौरे केले होते. या दरम्यान पंढरपूर आणि मोहोळ तालुक्यातील तरुणांनी मुद्रा योजना आणि कृषी कर्जासंदर्भात बँकांकडून ठोस कारण न देता कर्ज प्रकरणी नाकारली जात असल्याची तक्रार केली होती. या प्रकरणी खासदार शिंदे यांनी सोमवारी संसदेत प्रश्न उपस्थित केला होता. तसेच अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांची भेट घेऊन चर्चाही केली आहे. दरम्यान खासदार प्रणिती शिंदे यांच्या प्रश्नाला उत्तर देताना अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांनी अशा प्रकारे बँकांकडून कर्जे नाकारली जात असल्याचे स्पष्ट केले होते. मात्र तरीही अशी काही उदाहरणे असतील तर त्याचा तपशील सादर करण्याची विनंती केली होती. यावर खासदार प्रणिती शिंदे यांनी तात्काळ त्यांच्याकडे प्राप्त झालेल्या तक्रारी अर्जाचा संदर्भ घेत पंढरपूर आणि कर्ज प्रकरणे नाकारणाऱ्या बँकांची यादी पत्राद्वारे सादर केली. याशिवाय बँकांकडून एखाद्या गावातील काही खातेदारांचे रेकॉर्ड खराब आहे म्हणून इतर पात्र खातेदारांना कर्ज नाकारणे हे गंभीर असल्याचेही शिंदे यांनी निदर्शनास आणून दिले. खासदार प्रणिती शिंदे यांच्या भेटीदरम्यान अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांनी अशा प्रकारे ठोस कारण नसताना कर्ज प्रकरणे रोखणाऱ्या बँकांची चौकशी करण्यासंदर्भात आरबीआयला निर्देश देण्यासंदर्भात सकारात्मक आश्वासन दिले आहे.